मोझरी व तळेगाव ठाकूर या दोन गावांना जोडणारी नांदुरा पांदन आज मितीस अक्षरशः धोकादायक अवस्थेत पोहोचली आहे. IRBचा बायपास झाल्यापासून या मार्गावरचे भुयारी मार्ग पूर्णपणे पाण्याखाली जात आहेत. दरम्यान सतत सुरू असलेल्या अतिवृष्टी सदृश पावसामुळे मोठ्या प्रमाणात पाणी साचत असून शेतकऱ्यांना शेतीकडे ये जा करणे हीच एक प्रकारे दिव्याची वेळ आलेली आहे. शेतकऱ्यांचे म्हणणे आहे की या भुयारी मार्गातून जाण्यासाठी बैलजोडी तर दूरच, पायी चालणे देखील कठीण झाले आहे. प्रशासनाकडून या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात मुरूम टाकण्यात आला होता. मात्र हत्ती एवढे पाणी साचते, परंतु उंदीर एवढे छिद्र ठेवून पाणी वाहून नेण्याची व्यवस्था करण्यात आली आहे, अशी उपरोधिक टीका ग्रामस्थांकडून केली जात आहे. परिणामी पाण्याचा निचरा न झाल्यामुळे मार्ग कायम दलदलीसारखा झाला आहे. मोझरी व तळेगाव ठाकूर या शेतकरी प्रधान भागातील शेतकऱ्यांची शेती मोठ्या प्रमाणात याच भागात आहे. त्यामुळे हा रस्ता त्यांच्या दैनंदिन जीवनरेखेसमान असून तो बंद पडल्याने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होत आहे. या प्रकरणी शेतकऱ्यांची मागणी आता शिगेला पोहोचली असून प्रशासनाने तातडीने लक्ष घालून हा रस्ता दुरुस्त करून द्यावा, अशी मागणी जोर धरत आहे.
आम्ही मोझरी येथील समस्त शेतकरी बांधव ह्या पांदन रस्त्याने नेहमीच आम्हाला शेतात जाण्याचा आमचा नेहमीचा रस्ता आहे. पण हा बायपास झाला आणि त्याच्यावर हा जो पूल झाला, त्याच्यात जवळपास 10 फूट पाणी येते, ह्या याच्यात संग्रहित राहते आणि हे पाणी या कंपनीनं काढलं नाही आहे. हत्ती एवढं पाणी येते आणि उंदरा एवढं छिद्र ठेवलं आहे पाणी जाण्यासाठी. काल आमचे मित्र हे महेश मलवे यांचे वडील आणि त्यांचे बैल या इथल्या पुलाच्या पाण्यात पोहणी लागले. उद्या आज काही कोण संबंधितांना आम्ही याआधी अर्ज निवेदन दिले आहे, पण कोणतीही यंत्रणा त्याचा काही विचार करत नाही आहे शेतकऱ्याचा. उद्या जर शेतकरी मेला, त्याला जबाबदार कोण राहील? संबंधित यंत्रणाला सांगून सुद्धा ते त्याचा उपाय पर्याय काढत नाही आहे. आणि दिलेले रस्ते आहे साईडनं, हेच कच्च्या स्वरूप आहे, त्यांना पक्क्या स्वरूपाचे रस्ते मागितले होते आम्ही. तरी याच्यावर शासनाने विचार करावा व शेतकऱ्याच्या समस्या जाणून घ्याव्या.